जो सूर्य आमच्या वस्तीत कधी उगवलाच नाही, बाबासाहेब तुम्ही त्याला आणलं धरून, बाबासाहेब तुम्ही त्याला आणलं धरून आणि जाळून टाकलं सर्वांसमक्ष, आणि जाळून टाकलं सर्वांसमक्ष. तुम्हीच आमचे महासूर्य झालात, तुम्हीच आमचे महासूर्य झालात. अशा ह्या महासूर्याला वंदन करून या देशातील बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी, उन्नयनासाठी ज्या ज्या महापुरुषांनी काम केलंय त्या सर्वांना वंदन करून आमचे चळवळीतील सहकारी कालकथित मुकुंदरावजी गांगुर्डे यांच्या श्रद्धांजलीसाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, उपस्थित शोकाकुल बंधू आणि
वहिनी ना.
येतो ना.
भगिनींनो,
मम्मी मम्मी
येणार आहे दुपारून.
आम्ही
हा.
आणि वहिनीला पण सांगा आणायला.
पीकेजी पीके सर, आम्ही रस्त्यावर चळवळ करणारी कार्यकर्ते आहोत.
हा, तुम्ही घरी सांग मी आलो.
आम्ही रस्त्यावर चळवळ करणारी कार्यकर्ते आहोत. कार्यकर्त्याचा जलदान विधी असो की वाढदिवस असो की काही कार्यक्रम असो, तो आमच्यासाठी एक निमित्त मात्र असतो. या निमित्तानं फुले आंबेडकरी विचाराचं विचार मंथन व्हावं, फुले आंबेडकरी चळवळीवर विचार व्हावा, हा एक उदात्त हेतू आम्ही डोळ्यासमोर ठेवून ते कार्यक्रम करीत असतो. त्याचा दुसरा भाग, कोणत्याही आयऱ्या गैऱ्याचा जलदान विधी किंवा असा कार्यक्रम मोठा होत नाही. जे की एका चळवळीमध्ये हयात घालवलेल्या कार्यकर्त्याचा जलदान विधी किंवा शोकसभा किंवा स्मृती दिन आम्ही आज या ठिकाणी साजरा करीत आहोत. मग आज आम्ही काय केलं पाहिजे? ज्या कार्यकर्त्याचा स्मृती दिन आम्ही आज या ठिकाणी साजरा करीत आहोत त्या कार्यकर्त्याच्या आयुष्याचं आज सिंहावलोकन झालं पाहिजे, ही आमची इच्छा आहे. सिंहावलोकन म्हणजे काय? या कार्यकर्त्यानं आपल्या आयुष्यामध्ये काय काय केलंय याची उजळणी आज या ठिकाणी झाली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी एका विचारवंताचं वाक्य आम्हाला सांगत असत. टॉलस्टॉय त्या विचारवंताचं नाव आहे, जे के जी. टॉलस्टॉयचं वाक्य असं सांगायचे बाबासाहेब आम्हाला, किती मार्ग चालून गेलो याला महत्व नसून आम्ही कोणत्या दिशेने जात आहोत याला महत्व आहे. याचाच अर्थ असा आहे की आम्ही किती जीवन जगलो याला महत्व नसून जे जीवन जगलो ते कसं जगलो याला महत्व आहे. आणि म्हणून आज मुकुंदरावांच्या जीवनावरच या ठिकाणी चर्चा झाली पाहिजे. या व्यक्तीनं आपल्या समाजासाठी काय योगदान दिलं, आपल्या कुटुंबासाठी काय योगदान दिलं, आपल्या चळवळीसाठी काय योगदान दिलं, आपल्या देशासाठी काय योगदान दिलं, याची आज या ठिकाणी चर्चा झाली पाहिजे.
मित्र, बाबासाहेब आंबेडकरांनी माणूस हा केंद्रबिंदू मानला आपल्या चळवळीचा. माणसाच्या भोवती आपली चळवळ बाबासाहेबांनी ठेवली. त्या माणसाचा आर्थिक विकास असेल, सामाजिक विकास असेल, शैक्षणिक विकास असेल, सांस्कृतिक विकास असेल, या आघाड्यावर बाबासाहेबांनी माणसाच्या भोवती आपली चळवळ ठेवली. मुकुंदरावांनी काय केलं? हेच तत्व आपल्या उराशी बाळगलं आयुष्यभर. आणि बाबासाहेबांच्या विचारानं माणसाच्या चळवळीत माणसासाठी चळवळ केली. या देशातील माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. या देशातल्या माणसाला माणसासारखं जीवन जगता आलं पाहिजे. हीच तर खरी सामाजिक परिवर्तनाची आणि समतेची चळवळ मुकुंदरावांनी केली. ही तर बाबासाहेबांची चळवळ मुकुंदरावांनी केली. मित्र, अनेक गोष्टी या ठिकाणी सांगण्यात आल्या. वामन दादाच्या दोनच वेळी मी तुम्हाला सांगतो, माणसा इथे मी तुझे गीत गावे, माणसा माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे. मुकुंदरावांनी माणसाच्या हिताची चळवळ केली. मित्र, जी चळवळ आम्ही आज बाबासाहेबांच्या फुलेच्या नावाने करतोय ही माणसाच्या हिताची चळवळ. माणसाला माणसासारखं जगता आलं पाहिजे. शेवटच्या माणसापर्यंत, शेवटचा माणूस जिवंत असेपर्यंत ही चळवळ चालली पाहिजे, हे आमचं ध्येय आहे. परंतु पगारे साहेब, जर शेवटचा माणूसच जर जिवंत राहिला नाही तरी चळवळ कोणासाठी करायची? म्हणून माणसं जगली पाहिजेत, माणसाला जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, माणसाला माणसासारखं जगता आलं पाहिजे. बाबासाहेबांना लिहिलेल्या संविधानानुसार माणसाला त्याची हक्क मिळाले पाहिजेत. या सर्वांसाठी हा माणूस लढला. दीपक भाई, तुम्ही नामांतराच्या चळवळीचा उल्लेख केला. या देशात नव्हे या जगामध्ये न भूतो न भविष्य भविष्यती असं एक आंदोलन झालं की चौदा ते पंधरा वर्ष ते आंदोलन चाललं या भारतामध्ये. त्या आंदोलनाचं नाव नामांतराचं आंदोलन. मला या ठिकाणी बसलेल्या तमाम कार्यकर्त्यांना आणि सर्वांना माझा प्रश्न आहे, चौदा वर्षाच्या चळवळीमध्ये आमचे जीवन मरणाचे कोणते प्रश्न सुटले हे आम्ही कधीच पाहिलं नाही. आमच्या पोटाचे कोणते प्रश्न सुटले याचाही आम्ही कधी विचार केला नाही. नामांतर झालं की नाही याचा विचार आम्ही केला नाही. पगारे साहेब, नामांतर झालं की नाही, नाम विस्तार झाला की नाव जुळवणी झाली, काय आमच्या शहीदांनी जे योगदान दिलं त्याचं फलित काय भेटलं आम्ही हेही पाहिलं नाही. परंतु मुकुंदरावांसारखे कार्यकर्ते नामांतर चळवळीने आम्हाला दिले. दीपकराव तुमच्यासारखे कार्यकर्ते नामांतर चळवळीने आम्हाला दिले. चांगले चांगले लेखक, चांगले चांगले कवी ह्या नामांतर चळवळीने आम्हाला दिले.
अरे मुकुंदराव कोणत्या स्पर्धेत नव्हता पिकेजी, मुकुंदराव कोणत्या स्पर्धेत नव्हता. अरे मशहूर जो हुए जो कभी काबिल न थे, मशहूर वो हुए जो कभी काबिल न थे, और तो और मंजिलें भी उन्हें ही मिली जो कभी दौड़ में शामिल ही न थे. अरे हा माणूस कशातच नव्हता, जे नव्हते तेच पुढे आले, तेच मोठे झाले आणि चळवळीतली माणसं मागे राहिली. कशाची अपेक्षा केली नाही साहेब. माझा या ठिकाणी महिलांना जास्त या ठिकाणी माझं आव्हान आहे की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगा उद्धारी. आता विसरून जायचं आपण, पाळण्याची दोरी बिरी नाही. आता पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून नव्हे, एक पाऊल पुढे जाऊन आपण काम करायचं आहे. ही खरी आंबेडकरी चळवळीचा विचार आहे. अहो बाबासाहेबांच्या संविधानानं या देशाची राष्ट्रपती महिला होऊ शकली, या देशाची पंतप्रधान महिला होऊ शकली, या देशातील अनेक राज्यांच्या मुख्यमंत्री जर महिला होऊ शकल्या असतील तर आज महिलांनी ही सर्व चळवळ आपल्या ताब्यात घेतली. एक महिला जर शिकली तर पूर्ण परिवार सुशिक्षित होतो, हे बाबासाहेबांचं म्हणणं होतं. मी एकच खंत व्यक्त करेन, एकच खंत व्यक्त करेन. बाबासाहेब नेहमी आम्हाला सांगत की अगोदर शिक्षण घ्या. बाळासाहेब गांगुर्डे, बाळा बाबासाहेब नेहमी सांगत की आपण अगोदर शिक्षण घ्या, मग पोटाचा प्रश्न सोडवा आणि मग कार्यकर्ते बना. उपाशी पोटी राहिलेला कार्यकर्ता हा लाचार बनतो, तो लाचारच होतो. म्हणून जे जे काही कार्यकर्ते इथे असतील, येणाऱ्या पिढीला माझं आव्हान आहे की आपण अगोदर शिक्षण घेतलं पाहिजे. आपल्या पोटाचा प्रश्न सोडवा आणि त्यानंतर कार्यकर्ते बना. अठ्ठेचाळीस वर्ष आम्ही या चळवळीमध्ये घालत, आम्हाला माहित आहे जी जी कार्यकर्ते पोटाच्या प्रश्नापासून दूर राहिली त्यांची हालत काय झाली ती आम्हाला माहिती आहे. म्हणून वामनदादाच्या परत चळवळी मी या ठिकाणी सांगून मी माझं वक्तव्य संपवणार आहे. वामनदादाचं अतिशय सुप्रसिद्ध गीत आहे, माझ्या जुन्या मावशीला माहित असेल. केस माझे हे जेव्हा गळू लागले तेव्हा जीवन मला हे कळू लागले. ज्या कार्यकर्त्याचा आयुष्याचा उत्तरार्ध सुरू होतो, अरे ही व्यक्ती उपाशी पोटी कधी त्यांनी भुकेची पर्वा केली नसेल, परंतु ज्या ज्या वेळेस भेटेल त्यावेळेस एकच चर्चा, काय आपल्या चळवळीचं काय चाललं, आता आपल्याला पुढे काय करायचं, एकच चर्चा माणसाची. अहो कलेक्टर कचेरीमध्ये चक्कर येऊन व्यक्ती पडली. आदेश पगारेंनी त्यांना स्टार्ट पासून ते सगळे प्रसंग माझ्या डोळ्यासमोर आहेत. माझा लहान भाऊ त्यांच्या बरोबर राहतो.
ह्या लोकांनी सर्व त्यांची देखभाल केली. म्हणून मला शेवटी शेवटी जाताना एकच चार वेळेस सांगितलं, केस माझे जेव्हा गळू लागले तेव्हा जीवन मला हे कळू लागले. बाबा केस माझे गळू लागले म्हणजे माझं वय होत चाललंय आता, आता नवीन पिढी माझ्या पुढे चाललेली आहे, त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन माझ्याकडे वेगळा होत आहे. म्हणून केस माझे जेव्हा गळू लागले तेव्हा जीवन मला हे कळू लागले. होती गोडी मधाची मला जोवरी, होती गोडी मधाची मला जोवरी, लाख लटकून होते मोहळापरी, लाख लटकून होते मोहळापरी, संपता अर्क सारे पळू लागले तेव्हा जीवन मला हे कळू लागले. म्हणून या ठिकाणी जे जे वयस्कर कार्यकर्ते, जे जे नेते असतील, काळजी करायची नाही. आपण म्हातारे झालो तरी काळजी करायची नाही. आपले विचार कधी म्हातारे होऊ देऊ नका. आलेल्या पिढीला फक्त त्यांचा आदर्श हा फुले आंबेडकरी विचारच आहे असं जर आपण सांगितलं तरच या व्यक्तीला श्रद्धांजली अर्पण केल्यासारखं होईल. म्हणून येणाऱ्या पिढीला आता आपण एकच सांगायचं आहे, माझ्या माता भगिनींना माझी विनंती आहे, येणारा काळ अतिशय कठीण आणि अतिशय धोकेदायक. पुन्हा एकदा मनुस्मृती या देशामध्ये डोकं वर काढू पाहते आहे. अहो मगाशी दीपकनं सांगितल्याप्रमाणे या देशाचं संविधान जाळण्यात आलं आणि या देशात एक नवी मनुस्मृती.